फक्त आणि फक्त शेतीविषयक माहितीकरिता, शासनाच्या नवनवीन योजनाकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत 2025-26मध्ये जर तुम्हाला नवीन tractor घ्यायचा असेल तर त्याला किती अनुदान मिळणार, कोण्या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज जर शेती करायची म्हटलं तर ट्रॅक्टरशिवाय शक्यच नाही, कारण लेबर कॉस्ट ही खूप वाढलेली आहे. त्यावर एक पर्याय म्हणजे tractor आहे, जो आधुनिक शेतीला एक उत्तम असा पर्याय आहे. ट्रॅक्टरविना शेती सध्याच्या युगात शक्य नाही आहे, कारण जे काही गोधन आहे ते कमी कमी दिवसेंदिवस होत चाललेलं आहे महाराष्ट्रातील. त्यामुळे tractor हा एक शेतीसाठी अत्यंत आवश्यक असा पर्याय आहे. या ट्रॅक्टरसाठी 2025-26 या आर्थिक वर्षात किती अनुदान मिळणार व त्यासाठी काय मापदंड राहील याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान 2025-26 करिता अनुदान मापदंड जाहीर करण्यात आलेले आहे. या मापदंडामध्ये नवीन tractor घेण्यासाठी 2,45,000पर्यंत अनुदान मिळणार अशी तरतूद करण्यात आलेली आहे. हे 2,45,000 अनुदान कोण्या घटकाला, कोण्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना किती मिळणार, किती HP पर्यंतच्या ट्रॅक्टरला किती अनुदान आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 20 HP पर्यंतचा तुम्हाला जर नवीन tractor घ्यायचा असेल तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, लहान व सीमांत शेतकरी यांना 50% अनुदान मिळतं. जास्तीत जास्त 2 लाख प्रति tractor असं अनुदान मिळतं. 50% किंवा 2 लाख जी रक्कम कमी असेल ती अनुदान स्वरूपात या प्रवर्गातील शेतकऱ्यांना मिळणार. 20 HP पर्यंतचा नवीन tractor घेण्यासाठी इतर लाभार्थी खुला प्रवर्ग म्हणजे OBC open प्रवर्गातील शेतकऱ्यांना 40% पर्यंत अनुदान मिळतं. हे अनुदान जास्तीत जास्त 1,60,000 प्रति tractor असं मिळतं. 40% ट्रॅक्टरच्या किमतीच्या 40% किंवा 1,60,000 जी किंमत कमी असेल ती किंमत अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 20 HP पेक्षा जास्त HPचा tractor, नवीन tractor घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, लहान व सीमांत शेतकरी यांना 50% अनुदान मिळतं.
हे म्हणजे जास्तीत जास्त 2,45,000 प्रति tractor एवढं अनुदान मिळतं. ट्रॅक्टरच्या किमतीच्या 50% किंवा 2,45,000 जी रक्कम कमी असेल ती शासनाकडून प्रोत्साहनपर अनुदान म्हणून शेतकऱ्यांना मिळणार. 20 HP पेक्षा जास्तचा नवीन tractor घेण्यासाठी, 20 HP पेक्षा जास्त नवीन tractor घेण्यासाठी इतर लाभार्थी खुला प्रवर्ग म्हणजे ओपन प्रवर्गातील शेतकऱ्यांना 40% अनुदान मिळतं. जास्तीत जास्त 1,96,000पर्यंत अनुदान मिळतं. ट्रॅक्टरच्या किमतीच्या 40% किंवा 1,96,000 यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढी रक्कम शासनातर्फे प्रोत्साहनपर अनुदान म्हणून शेतकऱ्यांना दिली जातं. tractor या योजनेविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबाशी संपर्क साधू शकता किंवा तुमच्या भागातील कृषी सहाय्यक साहेब, मंडळ कृषी अधिकारी साहेब किंवा इतर जे कुठले तुमच्या संपर्कातील कृषी अधिकारी असेल त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून या योजनेविषयी अधिक माहिती तुम्ही मिळवू शकता. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान 2025-26 अनुदान मापदंड ही पुस्तिका जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही पुस्तिका डाउनलोड करू शकता. असे शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.